तुम्हाला माहिती आहे ना, मी नेहमीच म्हणत असते आमचं काम लवकर आवरत नाही आणि आज चक्क आमचं काम आवरायला 3 वाजलेत. तर अजून सगळ्यांचं दुपारचं जेवण बाकी आहे आणि सकाळचा नाश्ता वगैरे करून पप्पा जरा कामानिमित्त बाहेर गेले होते आणि येताना हे काही फळं आणि थोडा भाजीपाला घेऊन आले सोबत. आणि खूप दिवसानंतर पप्पांनी कांद्याची पात आणली होती. पप्पा बोलले आज जरा भाजीपाला खूप महाग होता, त्याच्यामुळे पप्पांनी थोडंच काय काय घेऊन आलेले. आणि इथे खिडकी ना खूप खराब झाली, म्हटलं थोडी साफ करावी आणि सगळी फळं वगैरे तिथे ठेवून द्यावीत. आणि भाऊ आणि ताई गेले होते गावाला आणि गावावरून येताना त्यांनी इतकी सारी केळी आणली आणि आज पप्पांनी येताना केळी घेऊन आलेत मार्केटमधून. पण ह्या वेळेस एवढंच आहे की ही केळी जरा कच्ची आहे, पिकलेली केळी लगेच संपतील. तर मागच्या वेळेस काय झालं होतं, अहोंनी केळी आणली होती खूप सारी आणि त्यात खूप सारी केळी पिकलेली होती. पप्पा ही मार्केटमधून नेमके त्याच दिवशी केळी घेऊन आलेले. आम्हाला असं झालं की ही केळी खावीत का ती केळी खावी, एका केळीला पैसे दिलेले तर ती केळी फेकूनही देऊ वाटत नव्हती. असो, इथे मी सगळी फळं वगैरे एका साईडला करून घेतली आणि भाजी वगैरे सर्व निसण्यासाठी बाजूला केली. तर जी केळी ही आम्हाला येत आहेत ना, तर ती आमच्या नातेवाईकांकडून येत आहेत. आणि आपण केळी मार्केटमध्ये घ्यायला गेलो ना तर ती खूप महाग आहेत. आणि जे आमचे रिलेटिव्ज नातेवाईक आहेत ना ते बोलतात की केळ्याला अजिबात बाजार नाही. आणि पहा ना, मार्केटमध्ये घ्यायला गेल्यावर केळी खरंच महाग आहेत आणि शेतकऱ्याच्या मालाला अजिबात बाजार नाही. नेहमी असंच होतं शेतकऱ्याचं, शेतकऱ्याच्या वाट्याला नेहमी हेच येतं, कष्ट तर काही चुकत नाही आणि मालाला बाजारभाव जर भेटला नाही ना त्याचा हिरमोड होऊन जातो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.